आमचा परिवार आज ऑलमोस्ट मला वाटतं माझा आमचा सेवक नंबर 430 आहे. माझे आजोबा लेखरामजी चौधरी गुरुजी हे तिरोडा क्षेत्रातले सगळ्यात पहिले सेवक होते. आणि म्हणजे तुम्ही असं बोलू शकता की मी लहानपणी खूप जास्त वेळ बाबांच्या सानिध्यात आणि बाबांच्या परिवाराच्या सपोर्टमध्ये माझं खूप लहानपण गेलं आहे. आमचा परिवार वडेगाव तिरोडा गाव, वडेगाव माझं गाव आहे, तिरोडाजवळ गोंदियाकडे, तिथून आमचा परिवार येतो. मी एक मध्यमवर्गीय परिवाराचा मुलगा आहे. मी आज ज्या ज्या पण स्थितीत भंडाऱ्यामध्ये प्रॅक्टिस करतोय, काम करतोय, माझं हॉस्पिटल आहे, जे पण छोटं मोठं नाव असेल ते त्याचा सगळ्यात मोठा श्रेय मला आपला मार्ग आणि बाबांची शिकवण मी यालाच देतो. माझे म्हणजे दहावीची परीक्षा होती, मला आठवतं मी बाबांच्याकडे गेलो आणि बाबांनी मला दहावीच्या परीक्षेच्या आधी आशीर्वाद दिला की माझ्या वडिलांना तर राजू बोलायचे, राजू तेरा बेटा बहुत बडा आदमी बनेगा. आणि फक्त त्यांनी सत्कर्म आणि आपल्या सत्यमर्यादा प्रेम हे तीन शब्द फॉलो करून पुढे जायला पाहिजे. आणि मी तुम्हाला खरंच सांगतो, माझ्या जीवनातले जितके पण अनुभव आहेत, मला जिथे जिथे असं मुश्किलचा समय वेळ येत गेला, डिफिकल्ट टाइम्स येत गेले, पण बाबांनी कुठे ना कुठे कुठे ना कुठे माझ्यासाठी रस्ता हा मोकळा करत गेले, मोकळा. आणि ती असते आपल्या मागे ती दैवी शक्ती बाबांची नेहमी आपल्या मागे असते. फक्त ती मला असं वाटतं ते मिळवण्यासाठी खऱ्या अर्थाने बाबांची सत्यमर्यादा प्रेम चार तत्व तीन शब्द पाच नियम हे पाळायला पाहिजे. आणि थोडंसं मी अजून डॉक्टर म्हणून एक बोलू इच्छितो की आपल्या मार्गाचा जो म्हणजे गैरवापर म्हणजे थोडा अंधविश्वास ह्या सगळ्या गोष्टीमधून बाबांनी काढायला हा मार्ग घेतला आहे. कुठला पण आपल्या मार्गात सगळे समाजाचे, सगळ्या जातीचे, सगळ्या समाजाचे लोक आहेत, स्त्रियांना, मुलांना, सगळ्यांना आदर सत्कार आहे. तर हे खऱ्या अर्थाने हे जे गोष्टी आपल्या सगळ्या परिवारामध्ये ज्यांनी फॉलो करतात त्यांना खरंच ती दैवी शक्ती त्यांच्या मागे राहते. थोडंसं दोन गोष्टी मी बोलू इच्छितो, एक डॉक्टर म्हणून की थोडं उपचाराबद्दलचा अंधविश्वास हे टाळायला पाहिजे. त्याच्यामुळे आपल्या मार्गाला थोडं वाईट नाव येतं. खूपदा उपचार करताना आपण उपचार पण करायचा आहे, बाबांचा आशीर्वाद पण घ्यायचा आहे, आपल्या मार्गदर्शकांचा पण नियम फॉलो करायचे आहेत, पण उपचार करताना कधी पण आपल्या तुमचे जे पण डॉक्टर्स आहेत त्यांना समोर ठेवून त्यांचा सल्ला आणि आपला उपचार ह्या दोघांना सोबत सोबत जर तुम्ही चालू दिलं तर तुमचा जास्त फायदा होईल हे मला असं वाटतं. दुसरं, बाबा मी समाजात जे आता कुरीती बघतो, आपण नावासाठी अनेक वाईट व्यसनमध्ये फक्त दारूला सम्मिलित करतो आणि फक्त दारू बंद करण्याबद्दल, दारूबंदीबद्दल आपण जास्त भर देतो आणि काही लोक गर्व पण ठेवतात की बाबा मी मार्गावर आहे, मी दारू बंद केला. पण मी त्याला विचारतो दुसरी लाईन, मग खर्रा खातो का? हा डॉक्टर, फक्त खर्रा खातो बस. ठीक आहे. तर खर्रा, तंबाखू हे पण नस हे पण त्या अनेक वाईट व्यसनामध्येच येतं. आणि बाबांचे जर तुम्हाला खऱ्या अर्थाने जर सेवक बनायचं आहे तर ह्या सगळ्या वाईट व्यसनापासून तुम्हाला दूर व्हावं लागेल. आणि हे तुमच्या आरोग्यासाठी पण, तुमच्या परिवाराच्या चांगल्या सुदृढ आरोग्यासाठी पण हे गोष्टी महत्वाच्या राहतील. बस इतकेच बोलून मी माझे दोन शब्द थांबवणार. आणि मी तुम्हाला खरंच सांगतो, एक खूप छोट्या परिवारातला मी मुलगा, मी आज ज्या पण जागेवर पोहोचलोय, मला बाबांनी आणि बाबांच्या दैवी शक्तीने मी ह्या जागेवर आलो आहोत. त्याच्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक धन्यवाद नेहमी जीवनभर करत राहणार. Thank you. नमस्कार.